शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि त्यांच्या सृजनशील मनात उत्तमोत्तम साहित्याची अभिरुची वाढावी तसंच त्यांना शिक्षण देणाऱ्या शिक्षकांच्या अभिरुचीला चालना द्यावी या उद्देशाने सावडाव-नांदगाव संयुक्त केंद्राच्या वतीने केंद्रशाळा सावडाव नं.१ येथे विद्यार्थी शिक्षक साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शासनाच्या 100 दिवस कार्यक्रमाअंतर्गत एक उपक्रम म्हणून या साहित्यिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सावडाव-नांदगाव केंद्राअंतर्गत सर्व शिक्षक विद्यार्थी सहभागी झाले होते. या कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीने वाजत गाजत स्वागताने झाली आहे. तर केंद्र प्रमुख तथा स्वागताध्यक्ष सद्गुरू कुबल यांनी उपस्थितांचं स्वागत केलंय. मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन, शारदापूजन आणि कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आलंय. तर नांदगाव नंबर 1च्या शिक्षिका प्रतिमा पोकळे यांनी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या गीताचं सुस्वरात गायन करून कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. तर विचार मंचावर सावडाव गावचे ज्येष्ठ निवृत्त केंद्रप्रमुख कामतेकर, ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा प्रभुदेसाई, नांदगाव केंद्र मुख्याध्यापक सुहास सावंत, सावडाव केंद्र मुख्याध्यापिका सुप्रिया हरणे, उच्च श्रेणी मुख्याध्यापिका श्रावणी जावकर, सर्व शिक्षा अभियानाचे विशेषतज्ञ सचिन तांबे या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.